नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये शेणखताचा वापर केल्याने 100% वाढणार या ठिकाणी कोंबड्याचे वजन. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यात खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी शेणखताचा वापर केल्याने 100% वाढणार या ठिकाणी गावरान कोंबड्यांचे वजन. पण शेणखतामध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्यामुळे पावसाळ्यात शेणखताचा वापर केल्याने आता 100% पावसाळ्यात वाढणार गावरान कोंबड्यांचे या ठिकाणी वजन? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून मी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळ्यात आता खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी शेणखताचा वापर केल्याने 100% वाढणार गावरान कोंबड्यांचे वजन. पण शेणखतामध्ये असा कोणता घटक असतो की त्याचा वापर केल्याने आता पावसाळ्यात 100% वाढणार कोंबड्यांचे वजन? या प्रश्नाचं मित्रांनो आता या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देईल की असं काय असते शेणखतामध्ये की ज्याच्यामुळे पावसाळ्यात 100% वाढणार कोंबड्यांचं वजन. पण या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे की ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, की ज्याला या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन बनवायचं आहे, अशा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य की ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, ज्यांना करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहायचंय, परंतु एकच भीती आहे की आम्हाला या व्यवसायातील अचूक माहिती नाही. तर चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचा प्रश्न सोडवणारी एक संकल्पना घेऊन आलो आहे. Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आणि पिल्लांवर आजारच येऊ नये म्हणून संपूर्ण सहकार्य, सोबतच कोंबडीवर आणि पिल्लांवर आजार आले तर तात्काळ कोणता इलाज करायचा याची संपूर्ण माहिती. याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे प्राप्त करायचे आणि तयार झालेल्या पिल्लांची ब्रुडिंग कशी करायची, त्यांचं संगोपन कसं करायचं याची माहिती. त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांची विक्री कुठं कशी करायची की ज्यामुळं आपल्याला होईल सर्वाधिक या ठिकाणी फायदा.
या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाते, ज्यामुळे मित्रांनो माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे, फक्त आमच्या या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममधून मिळणाऱ्या अचूक मार्गदर्शनामुळे. काय तुम्हालाही कुक्कुटपालन करायचं आहे, काय तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, तर मित्रांनो आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी तुम्ही संपर्क साधा 8421826262 वर. कॉल केल्यावर फोन लखन सर उचलतील. त्यांना सांगा सरांच्या म्हणजे उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. हा क्रमांक पाठवल्यानंतर याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट जरूर पाठवा, ज्यामुळं मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल. आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो ही झाली ऑनलाईन ट्रेनिंगबद्दल माहिती. इच्छा असेल, नशीब पालटायचं असेल, स्वतः या ठिकाणी मालक बनायचं असेल तर आजच मित्रांनो संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही मालक बनू शकता, तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात फक्त एक कॉल 8421826262 वर. आता मूळ प्रश्न कोणता होता मित्रांनो, की आपण म्हटलं की शेणखताचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यांचं वजन 100% वाढते. पण आता प्रश्न पडतो की शेणखतात असा कोणता घटक असतो की ज्या घटकामुळे आपल्या कोंबड्यांचं वजन या ठिकाणी वाढू शकतं. तर लक्षात घ्या, आपण जर एक खड्डा खोदला, त्या खड्ड्यामध्ये कुजलेलं शेणखत टाकले, खूप कुजलेलं शेणखत आहे, आणि त्याच्यामध्ये जर आपण आठवड्यातून तीनदा, काय म्हणतो, आठवड्यातून तीनदा 50 लिटर पाणी, 1 किलो गूळ, 1 किलो बेसन एकत्रित करून जर त्या ठिकाणी स्प्रे करत असू, कमी पडलं तर पुन्हा टाका, आणि सगळं तो जो आहे आपला कुजलेला शेणखताचा वरचा भाग, ऊर्ध्व भाग, त्याला आपण ओलं करत राहणार. यामुळे त्या कुजलेल्या शेणखतामध्ये मोठ्या प्रमाणात काय तयार होणार पावसाळ्यामध्ये, किडे, मुंग्या, अळी, गांडूळ व इतर प्रकारचे मुंगळे वगैरे हे सगळं तयार होतील. यामुळं काय होणार, कोंबडी काय करणार, या ठिकाणी उकरड्या करणार, उकरणार, किडे खाणार, मुंग्या खाणार, मुंगळे खाणार, अळी खाणार, गांडूळ खाणार. यामुळं तिचं एकीकडे पोट भरणार, पण दुसरीकडे तुम्हाला सांगतो जे प्रोटीन आणि जी चरबी तिच्या शरीरामध्ये पोहोचायला पाहिजे वजन वाढीसाठी, ती या ठिकाणी तिला मिळणार. आणि म्हणून मित्रांनो आपल्या गावरान कोंबड्याचे वजन या ठिकाणी वाढणार. ते किती रुपयात, 0 रुपयामध्ये.
आता हे झालं मित्रांनो वजन वाढीचं. पण पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो दुसरा, की कोंबड्यांनी जेवढं खाल्ले त्यातली 50 ते 60% भाग हा विष्ठेवाट बाहेर जातो, म्हणजे त्यांना हगवण लागते, पातळ संडास होते. मग अशा परिस्थितीमध्ये तीन गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट की त्यांना वारंवार ब्रोटॉन हे लिव्हर टॉनिक द्यायचं, फक्त संडास लाल असेल तर द्यायचं नाही, ज्यामुळे काय होईल की त्यांना पचायला जरा सोपं होईल. पचन व्यवस्थित झालं तर काय होईल की जेवढं खाल्ले तेवढं पचलं म्हणजे आपोआप वजन वाढणार. दुसरी गोष्ट, आपल्याला कोंबड्याची संडास पातळ दिसली की तात्काळ त्यांना ORS द्यायचे, बरोबर आहे. आता आपण जर समजा या ठिकाणी त्यांना वेळेवरती ORS वगैरे देत राहिलो तर काय होईल की त्याची संडास पातळ होणार नाही. संडास पातळ होणार नाही म्हणजे जे काही पोषक तत्व त्यांच्या शरीरात गेले ते बाहेर येणार नाही. आणि तिसरी गोष्ट, पावसाळ्यात ऋतू बदल फार होतो. अशा परिस्थितीमध्ये कोंबड्यांना व्हिटॅमिनची आवश्यकता असते आणि मल्टीव्हिटॅमिनचा पुरवठा करण्यासाठी वायमेरॉलचा वापर एक कंटिन्युअस करत राहा. म्हणजे ब्रोटॉन, विमरॉल आणि त्यासोबत जर ORSचा व्यवस्थित वापर केला आणि फक्त कुजलेला उकिरडा 20% खाद्य म्हणून उपयोगात आणला तर मी तुम्हाला 100% सांगतो आपल्या कोंबडीचं कमीत कमी 200 ते 300 ग्राम वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि मला सांगा, हा जो उपाय आहे हा उपाय काय खर्चिक नाही, 0 रुपयाचा उपाय, कारण आपली संकल्पना झिरो बजेटची. मग मुक्त संचार पद्धतीमध्ये जर आपण कुजलेल्या शेणखताचा या ठिकाणी वापर केला आणि त्यावरती जर 50 लिटर पाणी, 1 किलो गूळ, 1 किलो बेसन एकत्रित करून जर स्प्रे केला तर तुम्हाला 100% सांगतो आपल्या गावरान कोंबड्याचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. मग वजन तर 100% वाढणार आणि ते पण 0 रुपयात. मग मला सांगा, ह्यालाच तर म्हणतात ना हिंदीमध्ये आम के आम और गुटलियो के दाम. तर त्यामुळं मित्रांनो या छोट्या छोट्या संकल्पना मी नेहमी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. आणि त्यामुळं काय झाले की जे काही कुक्कुटपालक बांधव आहेत ते आज माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन या ठिकाणी माझं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. का बरं? तर त्यांना समस्या येण्याच्या अगोदरच सोल्युशन मिळाले. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पण या ठिकाणी आमच्यासोबत जोडून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मला माहित आहे तुम्हाला सुद्धा कुक्कुटपालन करायचे, करिअर यात घडवायचे, नोकरापासून मालक बनायचे, लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण मन याच्यामुळे मान्य करीत नव्हतं की आजवर सांगणारं कोण नव्हतं, तर सांगणारा मी आलो आहे. मित्रांनो, जर तुमची इच्छा होत असेल किंवा कुक्कुटपालनात करिअर करायचे तर आजच संपर्क साधा 8421826262 वर आणि नशिबाचे दालनं उघडा मित्रांनो आणि लाखोंचा निव्वळ नफा फक्त वर्षा दीड वर्षात दर महिन्याला कमवायला सुरू करा. जर तुम्हाला आमचं मार्गदर्शन पाहिजे आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर मित्रांनो आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तुम्ही कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही एक काम करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. तुमची एवढे डिटेल्स आले की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवा आणि स्क्रीनशॉट पाठवा. बस एवढं केलं तर मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो अशाच पद्धतीचं मार्गदर्शन आमच्याकडून मिळत राहील. सोबतच मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की तुमची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. नाहीतर एक काम करा, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला मोफत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुमची चिंता कायमची दूर होऊन जाईल. तर मित्रांनो आता एक महत्त्वाची गोष्ट की तुमच्या काही ज्या समस्या आहेत त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करत राहील. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की शेणखताचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांचं वजन का वाढते, कसं वाढते, किती वाढते हे तुम्हाला समजावून सांगितलं. तरी देखील काही विचारायचं असेल तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, नाहीतर तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 सुद्धा मेसेज करू शकता. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.